नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कोनसई गावातील प्रदूषणकारी कंपन्यांना ला- अखेर लागले टाळे. कोनसई गावातील मे फॉर्च्यून इक्लेम, मे इको इंडस्ट्रीज व मे इको ग्रीन या कंपन्यांची प्रदूषणाची ग्रामस्थांनी वारंवार तक्रार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण बोर्डाकडे केली होती. त्यानंतर उपप्रादेशिक अधिकारी कल्याण तीनच्या डॉक्टर सीमा उदय दळवी यांनी तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी सदर कंपन्यांना भेटी देऊन चौकशी केली व त्यातून पोल्युशन टेस्टिंग मशीनद्वारे तपासणीही केली. यामध्ये मे फॉर्च्यून इक्लेम व मे इको इंडस्ट्रीज या दोन कंपन्या दोषी आढळल्या. सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी या कंपन्यांना उद्योग बंदचे आदेश देण्यात आले. त्यानंतर कोनसई गावातील ग्रामस्थांचे व शेतकऱ्यांचे यापुढील होणारे नुकसान थांबणार असून काही प्रमाणात प्रदूषण नियंत्रण नियंत्रणात येणार आहे. त्यामुळे शेतकरी दीपेश मोकाशी व ग्रामस्थांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आल्याने समाधान व्यक्त केले. मात्र काही दिवसांपासून अधूनमधून ह्या कंपन्या चालू असल्याचा संशय ग्रामस्थांकडून होत आहे. त्यामुळे शासनाच्या आदेशांना केराची टोपली तर दाखवली जात नाही ना, असा आरोप ग्रामस्थ दीपेश मोकाशी यांनी केला आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी palghar प्रतिनिधी किरण दुपारे.